नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुमचं सर्वांचं आजच्या नवीन ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर संध्याकाळचे पाच साडेपाच वाजलेले आहेत आणि दोन दिवस मी पूर्णपणे व्यवस्थित आराम केला, दुपारभर झोप काढली आणि उठल्यानंतर म्हटलं व्लॉगला सुरुवात करूया. तर हे जे भांडं आहे ते नवीन चहाचं भांडं मी घेतलेलं आहे आणि आज याच नवीन भांड्यामध्ये चहा करणार आहे. जसं सकाळी उठल्या उठल्या आपल्याला चहा लागतो तसंच दुपारीसुद्धा झोपेतून उठल्यानंतर मला सगळ्यात पहिले चहा लागतो. म्हणून मग मी म्हटलं की आधी चहाच ठेवूया आणि मग त्यानंतर ब्लॉगला सुरुवात करूया, कारण बरीच कामं पडलेली होती. गावावरून आल्यानंतर जे धान्य वगैरे आणलेलं होतं, सामान आणलेलं होतं, ते सगळं पुन्हा जागेवर लावायचं होतं आणि सगळं स्टोरेज वगैरे सगळं चेक करायचं होतं, डबे वगैरे भरून ठेवायचे होते. तर वीकेंड असल्यामुळे चपाती भाजीचा प्लॅन नाही केला, कारण माऊला रोज रोज चपाती भाजी खाऊन खूप कंटाळा आला होता. त्यामुळे ती बोलली की मम्मा इडली बनव. आता हे इडलीचं पीठ जे आहे ते मी विकत आणलेलं होतं, कारण जसं की मी तुम्हाला सांगितलं की तब्येत बरी नव्हती तर घरी काहीच बनवण्याच्या भानगडीत नाही पडले. जे रेडीमेड पीठ असतं तेच विकत आणलं आणि मग त्या पिठापासून इडल्या बनवल्या आणि मग चटणी घरी बनवली आणि त्यानंतर तिला खायला दिलं. तिला खरं तर घरच्याच इडल्या खूप आवडतात, रेडीमेड पिठाच्या नाही आवडत, पण जेव्हा बरं नसतं त्यावेळेला थोडीशी ॲडजस्टमेंट करून घ्यायची असते. तर त्यानंतर मी लगेच पाणी आलेलं होतं, म्हटलं भांडी वगैरे घासून घेऊया, कारण ही जी इडलीची भांडी असतात ना ती लगेच जर आपण भिजत नाही टाकली तर मग ती धुवायला खूप त्रास होतो, कारण ती कडक होऊन जातात. त्यामुळे मग पाणीसुद्धा आलेलं होतं, म्हटलं पहिले भांडी वगैरे लगेच घासून क्लीन करून घेऊया, कारण मला देवाचंसुद्धा काम करायचं होतं, बत्ती वगैरे करायची होती. जेव्हा माझी सगळी कामं आटोपली, पाणी वगैरे सुद्धा भरून झालं, तेव्हा मग मी म्हटलं चला बत्ती वगैरे करून घेऊया. खूप दिवसांनी आज मी व्यवस्थित देवपूजा केली होती. साधारण पंधरा ते वीस दिवसांच्या गॅपनंतर आज देवपूजा केलेली होती सकाळी लवकर उठून. तर काय होतं ना, जेव्हा आपण कुठे गावी जातो तेव्हा देवपूजासुद्धा आपल्याला करता येत नाही आणि मग त्यामुळे थोडीशी देवांवरसुद्धा धूळ जमा होते. त्यानंतर हे जे हळदी कुंकूचा करंडा आहे यामध्ये सुद्धा थोडीफार धूळ जमा झाली होती. मग मी काय केलं, जे जुनं कुंकू आणि हळद वगैरे होतं ते विसर्जन केलं आणि हे भांडं वगैरे क्लीन करून मग नवीन हळदी कुंकू यामध्ये भरलं. तर देवांनासुद्धा आज मी पूर्णपणे व्यवस्थित क्लीन केलं, देवारासुद्धा व्यवस्थित पुसून घेतला. जेव्हा खूप दिवसाच्या गॅपनंतर आपण देवपूजा करतो तेव्हा खूप वेळ लागतो देवपूजा करायला आणि आपला हा देवारा कसा ओपन असल्यामुळे लवकर धूळ वगैरे बसते. त्यामुळे माझा असा विचार चालू आहे की जेव्हा मी नवीन देव्हारा घेईन ना तेव्हा मी दरवाजावाला देव्हारा घेईन, म्हणजे जेणेकरून जेव्हा आपल्याला कुठे बाहेरगावी वगैरे जायचं असतं आठ दहा दिवसासाठी, पंधरा दिवसासाठी, तेव्हा आपण तो दरवाजा बंद करू शकतो आणि देवांवर जी धूळ वगैरे बसते ती त्यामुळे बसत नाही. तर असा ओपन देव्हारा खरं तर चांगला मानला जातो, पण जेव्हा आपण कुठे बाहेरगावी वगैरे जातो तेव्हा देवपूजा करणं शक्य होत नाही आणि मग त्यावेळेला जरा जास्तच धूळ वगैरे देवांवर बसते आणि मग देवांवर धूळ बसलेली हे चांगलं नाही आहे असं मला वाटतं. त्यामुळे मग जेव्हा आपल्याकडे असा डोअरवाला देव्हारा असतो तेव्हा आपण काय करू शकतो ना, कुठे बाहेरगावी वगैरे जाताना त्याचा दरवाजा व्यवस्थित पॅक करून गेलो तर देवांवरही धूळ बसत नाही आणि आतमध्ये देव सेफ राहतात. तर आता मी संध्याकाळची बत्तीची वेळ आहे तर बत्ती वगैरे करून घेत आहे. खूप दिवसानंतर घरात देवपूजा वगैरे केल्यानंतर घरात खूप प्रसन्न वाटतं आणि जो अगरबत्तीचा सुगंध, धूपचा सुगंध असतो त्यामुळे एकदम प्रसन्न वातावरण घरामध्ये निर्माण झाल्यासारखं वाटतं आणि आपलं माइंडसुद्धा खूप पॉझिटिव्ह राहतं. तर मला पण खूप छान वाटत होतं पूजा केल्यानंतर, एक वेगळीच पॉझिटिव्हिटी घरामध्ये जाणवायला लागते. तर हे बघा, मी थोडंसं देव्हाऱ्याची सेटिंग म्हणजे सगळे देव वगैरेंची जागा थोडीशी बदललेली आहे आज आणि जर त्यामुळे जरा मोकळं मोकळं वाटतंय. देवांना फुलं आणायला मला बाहेर जाता आलं नाही, त्यामुळे मग मी अशीच देवपूजा केली आणि आजपासून सेवेला सुद्धा सुरुवात केली. माझी सेवा म्हणजे स्वामी चरित्र सारामृताचे रोज एक अध्याय मी वाचते. खरं तर तीन अध्याय रोज वाचले पाहिजे, पण नाही जमत, खूप गडबड होते कामांची. तर रोज एक अध्याय वाचायचा ठरवला आहे. स्वामींचा जप वगैरे करायचा एक माळ, त्यानंतर एक अध्याय वाचायचा आणि त्यानंतर मेडिटेशन वगैरे सुद्धा असतं. तर ओम नमः शिवायचा एक मंत्र जपसुद्धा मी करते. तर हे माझं रोजचं रुटीन आहे की एवढ्या सेवा तर मी करतेच. स्वामींच्या मंत्राची एक माळ जप म्हणजे श्री स्वामी समर्थ या मंत्राचा एक माळ जप, त्यानंतर ओम नमः शिवाय या मंत्राची एक माळ जप आणि त्यानंतर एक अध्याय म्हणजे स्वामी चरित्र सारामृताचा रोज एक अध्याय व त्यानंतर मेडिटेशन, असा माझा रोजचा नियम असतो. त्यानंतर अशा प्रकारे मी स्वामींना मुजरा करते आणि मग त्यानंतर माझी सेवा पूर्ण होते. तर अशा प्रकारचं माझं रोजचं रुटीन आहे. तर रोज संध्याकाळी बत्ती केल्यानंतर मी अशा प्रकारे सेवा करते. खरं तर ही सेवा अशा प्रकारे सकाळी जर केली तर अजून चांगलं, कारण सकाळी आपलं मन एकदम फ्रेश असतं आणि आपण प्रसन्न असतो. पण इतकी गडबड असते कामाची आणि स्वयंपाकही जास्त करून मी सकाळचाच करून घेते, संध्याकाळी जास्त कामाचा लोड ठेवत नाही, कारण बऱ्याच वेळा संध्याकाळी बाहेरची कामं असतात, भाजी वगैरे आणायची, दळणं आणायची, त्यानंतर अजून शाळा नाही आहे म्हणून मुलांच्या शाळा सुरू झाल्या की त्यानंतर पुन्हा ट्युशन, इकडे तिकडे जाणं येणं, यामध्ये मग जमत नाही. त्यामुळे संध्याकाळी कामाचा लोड कमी असतो म्हणून मी संध्याकाळीच अशा प्रकारची सेवा करते, कारण ह्या सेवा करताना आपलं मन शांत असणं फार महत्त्वाचं असतं. म्हणजे सेवा करताना आपल्या डोक्यात जर आलं की अजून मला भाजी करायची आहे, अजून मला चपाती करायची आहे, अजून हे काम बाकी आहे, ते काम बाकी आहे, तर आपण शांततेने सेवा नाही करू शकत. त्यामुळे संध्याकाळी जेव्हा बाकीच्या कामांचा लोड माझ्यावर काहीच नसतो तेव्हा मी शांततेने सेवा आणि पूजा करते, पूर्ण मनापासून सेवा करता येते त्यामुळे. तर हे बघा, मी गावी गेल्यानंतर एवढे कपडे जमा झाले होते, ते सर्व आता हे इस्त्रीला टाकायचे आहेत.
नाशिकवरून काय काय आणले तुम्हाला दाखवते. हे आहेत पापड, यातले काही पापड माझ्या बहिणीने मला दिलेत, काही पप्पांनी दिलेत. त्यानंतर यामध्ये आहे कांदे, हे आमच्या शेतातले कांदे आहेत.
त्यामुळे पप्पांनी भरपूरच दिलेत. आणि त्यानंतर इथे आहे, याच्यामध्ये आहे ज्वारी आणि याच्यामध्ये आहेत गहू आणि याच्यामध्ये आहेत तांदूळ वगैरे असतील. याच्यामध्ये मला तो उघडून बघावं लागेल, मे बी तांदूळच असतील याच्यामध्ये. काय आहे बघते, नाही याच्यामध्ये तुरीची डाळ आहे, बरोबर. तांदूळ मी काढून ठेवलेत. तर बॅग्स वगैरे अजून पसारा तसाच आहे, कारण आल्यानंतर तब्येत बरी नव्हती तर सगळं आवरायचं राहून गेलं. आता एक एक आवरून घेते. आणि जे गव्हाचं पीठ आहे ते पण संपलेलं आहे, त्यामुळे आता यातले गहू आहेत ते थोडेसे काढून डब्यामध्ये भरून पहिले दळण टाकते. आणि याच्यामध्ये काही पापड वगैरे आहेत ते पण खाली करून असे एअरटाईट कंटेनरमध्ये भरावे लागतील. तर आता ते काम आवरून घेते पटापट. ह्या कुरडया आहेत. त्याच्यानंतर हे तांदळाचे पापड. आता काही पापड मी याच्यामध्ये ठेवते, म्हणजे जेवढे लागतात तेवढेच खाली ठेवणार आहे, बाकीचे सगळे वरती टाकून देणार आहे मोठ्या डब्यामध्ये. त्यानंतर हे आहेत नागलीचे पापड. नाशिककडे नाचणीला नागली बोलतात. तर हे पापड माझी बहीण आहे ना, तिच्या बिल्डिंगमध्ये एक काकू आहेत, त्यांनी बनवले होते आणि त्यांनी सांगितलं की तुझ्या बहिणीला माझ्यातर्फे हे पापड दे. तर ते काकू खूप क्यूट आहेत, खूप छान आहेत. त्यांनी भेटायला आल्या तेव्हा बोलल्या होत्या की मी दिलेले पापड नक्की खाऊन बघ. आणि मला नाचणीचे पापड खूप आवडतात. हे बघा, एकदम छोटे छोटेसे असे हे पापड आहेत. मागच्या वर्षी मी विकत आणले होते नाशिकहून नाच नाचणीचे पाक पापड, तेव्हा ते खूप मोठी साईज होती, असे मोठे मोठे पापड होते. पण ह्या वर्षी मला विकत घ्यावे लागले नाही, कारण ह्या काकूंनी पापड दिल्यामुळे मला विकत घ्यावे लागले नाही. आता हे तळून खाण्यासाठी एकदम छान आहेत, कारण दिसते अशी साईज याची एकदम छोटी, पण जेव्हा आपण तळतो ना तेव्हा एवढा मोठा होतो हा पापड आणि खूप टेस्टी पण असतो आणि खूप हेल्दी पण असतो. तर मी काय करते आता याच्यातले काही पापड जे आहेत ते डब्यामध्ये काढून ठेवते, म्हणजे मला प्रत्येक वेळेला वरती चढून मोठावाला डबा काढायची गरज नाही लागणार. तर अशी आयडिया करते मी. मागच्या वर्षी मी शेवयासुद्धा आणल्या होत्या, तर त्या शेवया अजून माझ्याकडून संपल्याच नाही आहे, म्हणून मी ह्यावर्षी नवीन शेवया नाही आणल्या. नाही तर माझे पप्पा बोलत होते तुला शेवया घेऊन जायच्या तर घेऊन जा, मागच्या वेळच्या संपल्या नाही आहेत अजून. तर सध्या एवढ्या घेतलेल्या आहेत मी, जेवढी गरज आहे तेवढे. आणि हे जे आहेत हे पण तांदळाचेच पापड आहेत, खूप छान लागतात हे पण तळल्यावर. तोडून ठेवले तरी चालतात, कारण ते तळायला लागतात तेव्हा थोडेसे तोडूनच घेते मी, नाहीतर एकदम मोठी साईज होऊन जाते आणि नीट तळल्या जात नाही. ते अशा एअरटाईट कंटेनरमध्ये जर ठेवले ना तर एकदम चांगले राहतात, कडक राहतात.
बऱ्याच पापडांचा असा चुरा झालेला होता, कारण प्रवासामध्ये थोडंफार सामान इकडे तिकडे ओझं वगैरे पडलं असेल आणि त्यामुळे तुकडे झाले असतील पापडाचे, पण ते तुकडेसुद्धा तळायला बरे पडतात, काही हरकत नाही. तर त्यानंतर मी जे आमच्या गावावरून तुरीची डाळ आणलेली होती ती सर्व भरून घेते. तुरीची डाळ, त्यानंतर जे काही धान्य आणलं होतं ते सगळं अशा क्लीन डब्यांमध्ये भरून ठेवते. मग आपल्याला घ्यायला पण बरं पडतं. आणि रोजचे जे माझे डबे असतात ते वेगळे आहेत, त्यामध्ये सुद्धा थोडीशी डाळ मी काढून ठेवलेली आहे आणि उरलेली जी डाळ आहे ती ह्या डब्यामध्ये ठेवलेली आहे. ही आमच्या शेतातली डाळ आहे. तुम्ही बघू शकता की याला पॉलिश नाही आहे, म्हणजे पॉलिश नसलेली जी नॅचरल डाळ असते ना तशी ही डाळ आहे आणि खायला इतकी जास्त टेस्टी लागते ना ही डाळ, म्हणजे पॉलिशवाल्या डाळीपेक्षा खूप खूप जास्त टेस्टी लागते आणि स्मेलसुद्धा खूप छान येतो ह्या डाळीचा. हे वरण जेव्हा आपण करतो ना, आजूबाजूच्या चार पाच घरांना नक्कीच कळत असेल की यांच्या घरात वरण शिजतंय. इतका सुंदर सुगंध येतो ह्या दा डाळीचा, म्हणजे ह्या वरणाचा. तर मला तर खूप आवडते ही गावची आमच्या शेतातली. खरं तर मला ऑर्गॅनिकच आवडतं सगळं धान्य, पण आपल्या इकडे सगळं ऑर्गॅनिक मिळणं कठीण आहे. म्हणून मी पप्पांकडून जेवढं मला पप्पा देतील तेवढं मी घेऊन येते, कारण मला असं पैशाचा काही विषय नाही आहे, पण ऑर्गॅनिक ज्या वस्तू असतात ते जास्त टेस्टी लागतात, म्हणजे पॉलिशच्या वस्तूंपेक्षा. तसंच मला तांदूळसुद्धा तसेच आवडतात की जे एकदम बिना पॉलिशचे वगैरे असतात आणि ते खूप हेल्दीसुद्धा असतात. तशीच ही ज्वारीसुद्धा मला माझ्या बहिणीने दिलेली आहे. ही पण अशी शेतातली ज्वारी आहे आणि पप्पांनी वगैरे क्लीन करून दिलेली आहे, त्यामुळे मला याला काही पुन्हा क्लीन करायची गरज नाही आहे. पप्पा आम्हाला जेव्हा जेव्हा धान्य देतात ना, सर्व व्यवस्थित चाळून वगैरे क्लीन करून देतात. गहूसुद्धा त्यांनी क्लीन करूनच दिलेले आहेत, म्हणजे डायरेक्टली आम्ही डब्यात भरून दळण टाकू शकतो, इतकं सगळं क्लीन करून पप्पा देतात, त्यामुळे कसलंच टेन्शन नसतं. खरं तर माझी आई नाही आहे, पण पप्पा आईपेक्षा काहीच कमी नाही आहे. जशी आई आपल्या मुलांना सगळं व्यवस्थित पुरवते, काहीच कमी पडू देत नाही, तसेच आमचे पप्पा आम्हाला काहीच कमी पडू देत नाही. सगळे मसाले वगैरे सगळं माझे पप्पा आम्हाला देतात, त्यामुळे ना खूप भारी वाटतं. आणि आईची कधी कमी आम्हाला अशी जाणवलीच नाही आमची आई गेल्यापासून, इतका पप्पा आम्हाला लाड करतात सर्वांना.
ए आलू, नाकावर कोणी मारलं? नाक दाखव, नाक दाखव तुझं इथे. कोणी मारलं नाकावर? कोणी मारलं तुला? दूध प्यायला आला? लालू हे दूध घे, हे घे. काय झालं? पी दूध.
जेव्हा जेव्हा मी गावावरून वगैरे येते ना, लालू वाट बघत असतो आणि त्याची पण तब्येत अशी वाटते की खराब झाली की काय पंधरा दिवसात, कारण त्याला कोणी दूध देत नाही आणि तो पण बारीक होऊन जातो. तर त्यानंतर मी बघा तुम्ही सगळे माझे डबे वगैरे भरून झालेले आहेत. तर मी आता सर्व पुन्हा ठिकाणावर म्हणजे जागेवर नेऊन ठेवते किचनमध्ये, म्हणजे मग मी माझ्या कामातून मोकळी होऊन जाईल जेव्हा सगळे डबे जागेवर जातील तेव्हा. जे काही सामान मला लागणार आहे तेवढं मी खालच्या डब्यांमध्ये म्हणजे जे हाताशी येतील अशा डब्यांमध्ये ठेवलेलं आहे आणि बाकीचं जे एक्स्ट्राचे सामान आहे ते ह्या एक्स्ट्रा डब्यांमध्ये ठेवलेलं आहे. जे मला रोज रोज डबे लागत नाही ते डबे मी सरळ वरती जाऊ देते, कारण मग खाली ठेवल्यानंतर त्याचा खूप पसारा होतो. आणि वरच्या मांडण्यांमध्ये मी अशा गोष्टीच ठेवते की ज्या मला रेग्युलर लागत नाहीत, कधीतरी लागतात आणि वरती चढण्यासाठी स्टूल वगैरे घेऊन वरती चढावं लागतं. त्यामुळे मग छोट्या डब्यांमधलं जेव्हा सामान संपतं तेव्हाच मग मोठ्या डब्यांमधून ते काढण्यासाठी वर चढावं लागतं, रोज रोज वर चढावं लागत नाही. तर अशा प्रकारे मी सर्व आता व्यवस्थित ठेवलेलं आहे आणि माझं आजचं काम तर झालेलं आहे, पण अजूनही मला दळण टाकायला बाहेर जायचं होतं, त्यामुळे मग मी जो दळणाचा डबा आहे तो खालीच ठेवलेला आहे. त्यानंतर मी आता गव्हाचं जे दळण आहे ते टाकून येते, कारण पावसाळा असा नीट अजून सुरू झालेला नाही आणि पाऊस सुरू होण्याच्या आधी ही जी कामं असतात म्हणजे दळण वगैरे आणून ठेवणं, त्यानंतर मसाले वगैरे भरून ठेवणं, किचनची सर्व कामं आणि किराणा माल वगैरे सगळं व्यवस्थित भरून ठेवणं हे फार महत्त्वाचं असतं. कारण जेव्हा पावसाळा सुरू होतो तेव्हा इतका जोरात सुरू होतो की आपल्याला बाहेर जाणं होत नाही. तर हे बघा सगळी कामं झाले, फक्त समोर एक दळणाचा डबा आहे तेवढं मी आता टाकून येते. तर खरंच थकून गेले एवढं सगळं आटोपता आटोपता. तर आजच्या व्लॉगमध्ये एवढंच, पुन्हा भेटू अशाच एका सुंदर व्हिडिओमध्ये. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.